लोकांनी काहीही न सांगता त्यांच्याबद्दलची सगळी माहिती सांगणारे म्हणून प्रसिद्ध असलेले बाबा धीरेंद्र शास्त्रींनी एक यात्रा काढली आणि या यात्रेमध्ये संजय दत्त सुद्धा सहभागी झाले होते आणि संजय दत्तने या यात्रेमध्ये केलेले एक विधान दिवसभर चर्चेचा विषय ठरत आहे.
अगर इन्होंने मुझे कह दिया कि संजू बाबा तुम मेरे साथ ऊपर भी चले चलो तो मैं चला जाऊंगा.
एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेल्या मुंबई दंगली दरम्यान शस्त्रास्त्र बाळगल्याप्रकरणी शिक्षा भोगून आलेल्या संजय दत्तच्या या विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. संजय दत्त हा सध्या धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी काढलेल्या यात्रेत सहभागी झाला. मध्य प्रदेशातील बागेश्वर धाम ते ओरछा दरम्यान ही यात्रा काढण्यात आली. नऊ दिवसात एकशे साठ किलोमीटरचं अंतर ही यात्रा पार करणार आहे. सनातन एकता यात्रा असं या यात्रेचं नाव आहे. ही यात्रा भारतातील हिंदूंना एकत्र करण्यासाठी काढण्यात आली आहे. त्यामुळे शिक्षा भोगून बाहेर आलेल्या अभिनेता संजय दत्तनं केलेलं हे विधान सध्या चर्चेत आहे.
महादेव. आप सबको मेरा बहुत बहुत नमस्कार. और मेरे भाई, मेरे छोटे भाई गुरुजी, जिनको मैं गुरुजी कहता हूँ, इनके लिए ये जो काम कर रहे हैं बहुत बड़ा काम है. और इसके अलावा अगर इन्होंने मुझे कह दिया कि संजू बाबा तुम मेरे साथ ऊपर भी चले चलो तो मैं चला जाऊंगा. गुरुजी, मैं हमेशा आपके साथ हूँ और हमेशा आपके साथ रहूंगा और आपकी आज्ञा हो, आप आप आज्ञा कीजिए, मैं रहूंगा आपके साथ. हर हर महादेव, जय भोलेनाथ.
जातीपातींच्या भिंती दूर करत हिंदूंना एकत्र आणणं हा आपला उद्देश असल्याचं धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांचं म्हणणं आहे. शंभर कोटी हिंदूंपैकी आपल्याला एक कोटी कट्टर हिंदू तयार करायचे असल्याचं धीरेंद्र शास्त्रींचं म्हणणं आहे. एकोणतीस नोव्हेंबरला या यात्रेचा समारोप होणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगेचा नारा भाजपकडून देण्यात आला होता. वोट जिहादला उत्तर म्हणून हा नारा देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. धीरेंद्र शास्त्री यांचा उद्देश हा हिंदू एकता असून येत्या काळात त्यांची पावलं राजकारणाकडे वळणार का असा प्रश्न या यात्रेमुळे विचारला जाऊ लागलाय. यात्रा कदाचित याच तयारीचा एक भाग असावा. Bureau report, N D T V Marathi.